इस्लामपूर मतदारसंघात मनीपॉवरचे राजकारण पेटणार, जयंत पाटील यांच्या स्टार प्रचारक समर्थकांपुढे आव्हान. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंत पाटील यांच्या इस्लामपूर मतदारसंघात मनी पॉवरच्या राजकारणाची चर्चा आहे. हातकणंगले लोकसभा निवडणुकीत सुद्धा मनी पॉवरचा वापर झाला होता. आगामी विधानसभेला जयंत पाटील यांच्या विरोधात मनी पॉवरची ताकद वापरण्याचा डाव विरोधकांकडून आखला जात आहे. त्यामुळेच पाटील यांच्या स्टार प्रचारक समर्थकांपुढे मोठे आव्हान राहणार आहे. गेल्या 7 विधानसभा निवडणुकांमध्ये जयंत पाटील यांच्या मताधिक्याच्या आकडेवारीचा आलेख पाहता विरोधी महायुतीकडून रणनीती आखली जात आहे. सध्या भाजप आणि शिंदे सेनेमधील दिग्गज नेते एकवटले आहेत. लोकसभेप्रमाणे मनीपॉवरचा फंडा आगामी विधानसभेला वापरण्याचा डाव जयंत पाटील यांच्या विरोधकांकडून सुरू आहे. त्यामुळे जयंत पाटील समर्थकांना आतापासून सावध भूमिका घ्यावी लागणार आहे. Bureau report, SBN Marathi, Islampur.